नमस्कार, मी अनिल कुमार तुळशीराम धारे, RASHTRAMATA ACADEMY JALNA, पूर्व विक्रीकर निरीक्षक म्हणजेच एस टी आय, माजी शिक्षक, अमरावती महानगरपालिका. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील जिल्ह्यांची टोपण नावे बघणार आहोत किंवा हे जिल्हे कशासाठी प्रसिद्ध आहेत ते बघणार आहोत. तर इकडे लक्ष द्या. रेशीमचा जिल्हा म्हणून ओळखला जातो जालना जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो सातारा जिल्हा, संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड, समाजसेवकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो रत्नागिरी, गळीत धान्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो धुळे, ऊस कामगारांचा जिल्हा बीड, तिळाचा जिल्हा धुळे, हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो सांगली, दुधा तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो धुळे, शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखला जाते पुणे, आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो नंदुरबार जिल्हा आणि गोंड राजाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो चंद्रपूर जिल्हा, तांदळाचे कोठार म्हणून ओळखला जातो रायगड, ज्वारीचे कोठार म्हणून ओळखला जातो सोलापूर जिल्हा, कापसाचा जिल्हा कोणता तर यवतमाळ, द्राक्षाचा जिल्हा कोणता तर उत्तरेत नाशिक, साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता अहिल्यानगर, ज्याचं जुनं नाव अहमदनगर आहे आणि नवीन नाव आहे अहिल्यानगर. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना अहमदनगर या जिल्ह्याचं नाव बदललं आणि ठेवलंय अहिल्यानगर. जर परीक्षेत प्रश्न आला साखर कारखान्याचा जिल्हा कोणता तर उत्तर येईल अहिल्यानगर. मुंबईचा गवळीवाडा नाशिकला म्हणतात आणि मुंबईची परसबाग सुद्धा नाशिकलाच म्हणतात. कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता कोल्हापूर. द्राक्षांचा सॉरी संत्र्याचा जिल्हा कोणता नागपूर. केळीच्या बागांचा जिल्हा कोणता जळगाव. सोलापुरी चादरीचा जिल्हा कोणता सोलापूर. गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा कोणता कोल्हापूर. तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कोल्हापूर या शहरामध्ये शाहूपुरी नावाची गुळाची बाजारपेठ छत्रपती शाहू महाराज यांनी वसवली आहे. मिठागिरांचा जिल्हा कोणता तर रायगड जिल्हा. धन्यवाद.